लग्नाची हळद फिटण्यापूर्वीच जळगाव जिल्ह्यातील जवान देशरक्षणासाठी रवाना. पाकिस्तानवरील हवाई हल्ल्यानंतर सैन्यदलातील रजेवर गेलेल्या सर्व निमलष्करी जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्याने त्यांना तातडीने मुख्यालय गाठण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील मनोज पाटील हे अद्याप लग्नाची हळद देखील फिटली नसतानाही देशसेवेसाठी गुरुवारी रवाना झाले. मनोज पाटील हे 2017 पासून सैन्य दलात कार्यरत आहेत. नाचखेड तालुका पाचोरा येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी विवाह जुळल्याने ते काही दिवसासाठी गावी सुट्टीवर आले होते. 5 मे रोजी त्यांचा विवाह पाचोरा येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याने त्यांना तातडीने कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश आले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच प्राप्त झालेल्या आदेशानुसार जवान पाटील यांनी कर्तव्याला प्राधान्य देत गुरुवारी तातडीने सीमेवर रवाना होण्याचा निर्णय घेतला. ते 8 मे रोजी सीमेवर रवाना होत असताना त्यांना निरोप देण्यासाठी नातेवाईकांनी देखील रेल्वे स्टेशनवर गर्दी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. 5 मे रोजी विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर अंगावरील हळद देखील फिटली नसताना 8 मे रोजी आपल्या देशसेवेसाठी मनोज पाटील हे रवाना झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. त्यांच्या पत्नीने देखील त्यांना ह्या देशसेवेच्या रक्षणासाठी खंबीरपणे साथ दिल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. कारण लग्नाला अवघे 2 दिवसही नाही झाले तर लगेच देशसेवेसाठी पतीला अगोदर देशसेवेला प्राधान्य देण्याचे महत्त्व पत्नी यामिनीने देखील दिल्याचे सांगण्यात आलेले आहे. मनोज पाटील हे ज्यावेळेस देशसेवेसाठी रवाना होत होते त्यावेळेस प्रसारमाध्यमाशी बोलताना पत्नी यामिनी व वडील ज्ञानेश्वर पाटील यांनी प्रसारमाध्यमाशी प्रतिक्रिया दिलेली आहे. नेमके ह्या प्रतिक्रियामध्ये ते काय म्हणाले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
तर ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते जावं असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जावं असं.
काय सांगणार आहात तुम्ही?
काहीच नाही.
ठीक.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय.
काय झालं?
तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे. आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
बस.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां.
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
5 मेला.